इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. सगळ्यांना विनंती करते, अतिशय कोमलतेने आपले सुंदर डोळे हळूवारपणे मिटून घ्यावे. मास्टर्स, एकदम शांत व्हा. एक दीर्घ श्वासात मणिपूर चक्रापर्यंत आणि पूर्णपणे कनेक्ट व्हा सूर्यनारायणाच्या ऊर्जेशी, गुरुतत्वाच्या ऊर्जेशी, महादेव आणि महादेवीशी. एकदम शांत व्हा मास्टर्स, एकदम शांत. सगळं लक्ष आपल्या हृदयावर. आज संकल्प करा मास्टर्स, माझं हृदय सतत सकारात्मक गोष्टींचाच विचार करीत आहे. माझ्या आयुष्यात प्रत्येक गोष्ट ही कल्याणकारी घडते आहे. पूर्ण लक्ष हृदयावर. मी अतिशय आनंदात आहे, प्रसन्न आहे. माझ्या गुरूंची अविरत कृपा माझ्यावर होते आहे. मी संपूर्णपणे माझ्या पूर्णात्म्याशी जोडल्या गेले आहे. माझ्या गुरूंचं संरक्षण कवच माझ्या सोबत आहे. आई वडिलांचे आशीर्वाद आहेत.
प्रत्येक घटना, कार्य या विश्वाच्या कल्याणासाठी माझ्याकडून होते आहे. बघा मास्टर्स, आपल्या हृदयाकडे बघा. केवळ या विचारांनी आपलं हृदय चक्र कृतिशील होत आहे, ॲक्टिवेट होत आहे. फक्त विचार विस्तारत जात आहे. कळत नकळतपणे माझ्याकडून कुणावर आरोप झाले असतील, प्रत्यारोप झाले असतील, हे गुरुदेवा, मी क्षमा मागते. त्या व्यक्तीनंही मला क्षमा केली आहे आणि मी मला क्षमा केलेली आहे. प्रत्येक गोष्टीची, कृतीची, व्यवहाराची जबाबदारी आजपासून माझी आहे. एक दीर्घ श्वास हृदयापर्यंत भरून घ्या आणि हळूहळू सोडा. जी काही नकारात्मकता आहे ती निघून गेलेली आहे. एकदम शांत. मास्टर्स, गुरूंचं असं सांगणं आहे की केवळ चक्रांवर आपण क्रिया करून होत नाही. सगळ्यात महत्त्वाचे असतात ते आपले विचार. प्रत्येक विचाराला आपल्याला तपासायचे आणि हळूहळू आपल्या विचारांवर नियंत्रण मिळवायचे. एखादा नकारात्मक विचार आला, जसं मला कोणाची मदतच मिळत नाही, माझ्याकडे कोणी लक्षच देत नाही, विचार आला की त्याला तिथेच बदला मास्टर्स. आपल्याला कळतंय आपण कुठला विचार करतोय. माझ्याकडे सगळे लक्ष देतात, माझ्यावर सगळे प्रेम करतात, कारण आपण जो विचार करतो तशा गोष्टी घडतात. प्रत्येकाच्या शरीरात पाणी आहे, सत्तर ते ऐंशी टक्के, एक्क्याऐंशी टक्के आपल्या मेंदूत. पृथ्वी तत्वाच्या आधारावर ठरवायचं झालं तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के. आणि आपण आपलं पाणी आपल्या विचारांनी खराब करतोय. मग सांधेदुखी होते, हातपाय वाकडे होतात, स्पाईनला त्रास होतो. विचार बदलूया मास्टर्स. हार्टवर प्रोसेस सुरू झालेली आहे. आपल्याला केंद्रस्थानी जाणवेल, आपले गुरु दिसतील. आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात महादेवाची पिंड आहे, आपले गुरुदेव आहेत. मास्टर्स, या ऊर्जेशी पूर्णपणे एकरूप व्हा, पूर्णपणे एकरूप. ही ऊर्जा आपल्या संपूर्ण हृदयचक्रात पसरली आहे.
या क्षणी आपल्या प्रत्येक विचारांना शक्ती, ऊर्जा, आपल्या कृतीला बळ आणि कार्याला यश मिळतंय मास्टर्स. या गोष्टी आपल्या हृदयात घडतात आहे. त्यामुळे आजपासून, या क्षणापासून प्रत्येक विचार हा सकारात्मक करा. आणि विचार नकारात्मक आला तर त्याला त्याच क्षणी डिलीट, डिलीट, डिलीट म्हणा आणि तो विचार दुसऱ्या क्षणाला बदलवा. संपूर्ण हृदयचक्र प्रचंड ऊर्जेनं भरून गेलंय आणि आपल्या हृदयातल्या महादेवावर आपले गुरु अभिषेक करतात आहे. एक अद्भुत प्रोसेस मास्टर्स. आपल्या हृदयातल्या महापिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर आपले गुरु अभिषेक करतात आहेत. हा अभिषेक आज उसाच्या रसानं होतोय. मास्टर्स, जे काही आहे ते मास्टर्सची इच्छा. उसाच्या रसानं महादेवाच्या पिंडीवर अभिषेक होतोय. ॐ त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं रौं ॐ.
आणि हे लिंग जे आहे ते स्फटिकाचं आहे. स्फटिकाच्या लिंगावर उसाच्या रसाचा अभिषेक. ऊर्जेला फील करा. महावतार बाबाजी. पंचामृताचा अभिषेक गुरूंच्या हातानं होतोय. ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय मृत्युंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. आता गुरूंच्या हाताला आपले हात लागलेत आणि गंगा मैयाच्या जलाचा अभिषेक शिवपिंडीवर होतोय. योग योग योगेश्वराय काल काल कालेश्वराय.
भूत भूत भूतेश्वराय. शिव शिव सर्वेश्वराय. शंभो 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 महादेवाय. मास्टर्स, गंगा जलाचा अभिषेक झालाय आणि आता तिथेच असलेले बेलपत्र ज्यांच्यावर ओम नमः शिवाय लिहिलंय ते बेलपत्र गंगेच्या पाण्यानं धुवून स्वच्छ करून प्रत्येक पान वाहताना आपण ओम नमः शिवाय म्हणतोय. मास्टर्स, गुरूंचा हात त्याला आपला हात लागतोय. ही गुरूंचीच इच्छा आहे मास्टर्स, आपल्या सगळ्या गुरूंची इच्छा आहे. त्यांच्यासोबत हा अभिषेक व्हावा. ओम नमः शिवाय.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. जी सुगंधी फुलं आहेत, जी महादेवाला आवडतात, ती आपल्या ओंजळीत आहेत, आपल्या गुरूंच्या ओंजळीत आहेत. मग सगळी महादेवाला आवडणारी फुलं, त्याचा साज आपण शिवपिंडीवर चढवतोय. जी जी आपल्याला व्हायची ती सारी फुलं अतिशय कलात्मकतेने. मग काहींच्या हातात गोकर्ण आलाय, पांढरा निळा गोकर्णाची निळी फुलं लावली आहेत. चमेली, जाई, जुई, मोगरा, कमळ, गुलाब, जो जो आपल्याला व्हायचा आहे, जी जी फुलं व्हायची ती सारी फुलं शिवपिंडीवर आली आहेत. रुईची फुलं, कण्हेराची फुलं बाजूला आहेत. मास्टर्स, छप्पन भोगाचा नैवेद्य आपण आपल्या बापाला दाखवलाय. त्याच्यात सगळे त्याला आवडणारे पदार्थ.
आपल्या गुरूंच्या हातानं हा प्रसाद दाखवलाय. सगळं काही चाललंय ते आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यात आणि हा हृदयाचा गाभारा प्रचंड मोठा झालाय. फील करा मास्टर्स, जितकं तुम्हाला विस्तारता येईल तितकं विस्तारून न्या स्वतःला. हे विश्वची माझे घर म्हणणाऱ्या माऊलींच्या चरणावर डोकं ठेवूया, त्यांच्या ऊर्जेशी कनेक्ट होऊया. माऊलींचा आशीर्वाद घेतलाय, गुरुतत्वाचा आशीर्वाद घेतलाय, सूर्यनारायणाचा आशीर्वाद, महादेव महादेवींचा आशीर्वाद. मास्टर्स, एक अद्भुत प्रक्रिया आपल्या हृदयात घडलेली आहे. आपल्या हातात ताट आहे. कर्पूर महादेवाला खूप प्रिय आहे. <clears throat> कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कुलितालकाय कपालमालाङ्कितशेखराय दिव्यांबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय नमः शिवाय च नमः शिवाय नमः शिवाय च नमः शिवाय. आणि महादेवाच्या शिवपिंडीवर कोणाला पाय दिसतील, कोणाला अर्धनारी नटेश्वराचं रूप दिसेल, कोणाला ध्यानातले महादेव दिसतील. सर्वप्रथम आपल्या गुरूंच्या चरणी दंडवत प्रणाम.
आणि नंतर महादेवाच्या चरणी दंडवत प्रणाम. डोळ्यातनं आसव येतात, येऊ पापे घेऊन टाका बाप्पाच्या पायाचे, बाप्पाच्या पावलाचे जितके पापे घेता येतात, जितकं छान चुंबन घेता येतं तेवढं घेऊन टाका. त्याच्या दिव्य रूपाकडे बघा आणि दोन्ही हात हृदयावर, दोन्ही हात आता डोक्यावर. डोळ्यांवर. पाच, चार, तीन, दोन, शून्य. डोळे हळूहळू उघडा मास्टर्स. माहित नाही माझा आवाज आला की नाही. या विश्वाला आशीर्वाद द्या. या विश्वाचं कल्याण होत आहे. या विश्वात सगळे ध्यानी, ज्ञानी आणि शाकाहारी आहेत. सगळे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कारागीर, सैनिक, इथल्या स्त्रिया, मुली, आम्ही सगळे, गाई वासरं, पशु पक्षी, धरणी माता आनंदित आहे, सुरक्षित आहे. कल्याणमस्तु, कल्याणमस्तु, कल्याणमस्तु. तथास्तु, तथास्तु, तथास्तु. पोचली का मी तुमच्यापर्यंत?
हो ताई.
हो हो हो.
हो ताई. हो ताई, व्यवस्थित झालं सगळं.
व्यवस्थित छान झालं.
खूप खूप छान झालं. खूप छान झालं.
कोटी कोटी प्रणाम.
हा, खूप छान.
चला.
कोटी कोटी प्रणाम.
कोटी प्रणाम, नमस्कार.
नमस्कार होता ताई.
आत्मवंदन.
जय श्रीराम.
जय श्री.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.